जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, हॉस्टेल चालवत असताना बरेचसे लोक ट्रोल करत आहेत, पण शिस्त काय असते हे आपण आज या विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊ. सगळा आकृतीबंध हा ताळेबद्ध आहे, ताळेबंद आहे. त्या आकृतीबंधाच्या व्यतिरिक्त हे लेकरं अजिबात वागत नाहीत. शिस्त कशी असते आणि एक आकृतीबंध ठरवून दिल्याच्या नंतर त्या आकृतीबंधाच्या बाहेर कसं नाही जायचं हे आपण कशा पद्धतीने हे मुलं राहतात त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. मुलांना, आपण रोज किती वाजता उठतो सकाळी? 5च्या नंतर नाश्ता किती वाजता करता? 6:30च्या नंतर जेवण किती वाजता करता? ओके, 12 वाजता जेवण करतात. 6:30 नंतर 6:30 ते 12, 6:30 ते 12 या मधल्या पिरियडमध्ये तुम्ही काय करता? ओके. लहान मुलांची म्हणजे 7वी पर्यंतच्या मुलांची शाळा असते आणि 8वी, 9वी, 10वीच्या मुलांचे क्लासेस असतात. आणि 12 वाजता जेवण केल्याच्या नंतर संध्याकाळचं जेवण किती वाजता करता? ओके, 7:30 वाजता हे जेवण करतात. मधल्या पिरियडमध्ये तुम्ही काय करता? हा, काही जणांचे ज्या सकाळच्या सत्रामध्ये शाळेत गेलेले मुलं आहेत ते मुलं ट्युशनला जातात आणि जे सकाळच्या सत्रामध्ये ट्युशनला गेलेले मुलं आहेत ते मुलं शाळेत जातात. आणि 7:30 वाजता जेवण केल्याच्या नंतर पुढं काय करता? किती वाजेपर्यंत? ओके, 7:30 ते 8 या वेळेमध्ये सर्वांचे जेवण होतात. काही मुलं क्लासेसला जातात, 11वी 12वीची मुलं क्लासेसला जातात, त्यांची काही जणांचे 8 वाजता 8:30 वाजता जेवण होतात, नंतर ते लॅबला जातात. आणि हे मुलं, छोटे मुलं 10वी पर्यंतचे सर्व मुलं हॉस्टेलवरच अभ्यास करतात. आणि 10 वाजता सोडल्याच्या नंतर तुम्ही काय करता? हा, संध्याकाळी 10 ते सकाळी 5 वाजेपर्यंत यांची झोप होते. अशा पद्धतीने आपण यांचा सर्व नियोजित कार्यक्रम करत असतो. मोबाईल वगैरे बघता का? टीव्ही कधी कधी? कधी कधी म्हणजे कधी असते टीव्ही बघायला तुम्हाला? फक्त आठवड्यातून एक दिवस, ते बी दाखवली तर दाखवली, नाही दाखवली तर नाही दाखवली. म्हणजे त्यांना जर प्रॉमिस केलं तर दाखवली, अन्यथा त्यांना ती टीव्ही सुद्धा पाहायला चान्स नसतो. धन्यवाद.